ज्या लोकांच्या नावाचे पहिले अक्षर टो, पा, पी, पु, श, न, ठ, पे या पो पासून सुरू होते त्यांची कन्या राशी असते. ज्योतिषशास्त्रामध्ये राशीचक्रातील सहावी राशी आहे कन्या. राशीचे चिन्ह हातामध्ये फूल घेतलेली मुलगी असं आहे. या राशीचा स्वामी बुध आहे. ज्योतिषशास्त्रानुसार जाणून घेऊया कन्या राशीच्या लोकांच्या काही खास गोष्टी. कन्या ही वैश्य वर्णाची दिवी स्वभावी व पृथ्वी तत्वाची स्त्रीकारक राशी आहे. या राशीचा स्वामी बुध असून या राशीत रवीचे उत्तरा फाल्गुनी नक्षत्र, चंद्राचे हस्त आणि मंगळाचे चित्रा नक्षत्र येते. त्यामुळे साहजिकच कन्या राशीवर बुध, चंद्र यांचे वर्चस्व अधिक प्रमाणात असून रवी आणि नंतर मंगळाचे अस्तित्व जाणवते. कारण बुधाच्या मालकीची ही राशी असून चंद्राचे चारही चरण या राशीत येतात व रवीची 3 चरणे आणि मंगळाची 2 चरणे या राशीत येतात. त्यामुळे सर्वाधिक प्रभाव बुध आणि चंद्राचा दिसून येतो. बुध प्रधान व्यक्ती बौद्धिक क्षेत्रात काम करणाऱ्या असतात. संशोधक म्हणून काम करणाऱ्या व्यक्ती बुध ग्रहाच्या प्रभावाखाली असतात. गुरुप्रधान व्यक्ती लोकनेते, धार्मिक क्षेत्रातील धर्मगुरू, मठाधिपती, न्यायाधीश, शिक्षक, उपदेशक, पुरोहित वर्ग, बँक अधिकारी, अर्थ सल्लागार, जाहिरात एजंट इत्यादी क्षेत्रात करिअर करतात. तुम्ही खूप प्रेमळ, हळव्या स्वभावाचे, नम्र, सभ्य आहात. तरीही तुमचे कौटुंबिक जीवन मात्र फारसे समाधानी नसते. तुमच्या प्रेमामध्ये जिव्हाळा, उत्साह, भावनिकता असते, परंतु तुमच्या जोडीदाराकडून तुम्हाला अपेक्षाही उच्च असतात. आनंदी, उत्साही असून तितकेच तुम्ही मूडही आहात. कन्या राशीची व्यक्ती एखाद्या गोष्टीवर बऱ्याचशा जणांचा सल्ला घेत असते, मात्र आपल्या मनाचा ठाव पत्ता कोणासही लागू देत नाही. थोडीशी आतल्या गाठीची अशीच ही रास आहे. या राशीची व्यक्ती अनेक भाषांमध्ये पारंगत असते. यांच्याकडे हजरजबाबीपणा, वाकचातुर्य आणि दूरदर्शीपणा हे निसर्गतः गुण असतात. पराक्रम आणि धाडस या गोष्टींचा यांच्याकडे अभाव असतो. त्यामुळे कुठल्याही गोष्टीचे नेतृत्व पुढारी कोणी घेऊ शकत नाही. त्यामुळे मागे राहून काम करणे यांना अधिक पसंत असते. कन्या राशीचे स्त्री पुरुष हे एखादे चांगले जोडीदार होऊ शकतात. आपल्या जोडीदाराबाबत हे एकनिष्ठ असतात. संसार सुखाकडे यांचा कल असतो. कन्या राशीने जोडीदार निवडताना किंवा व्यावसायिक भागीदार निवडताना पुढील राशींचा विचार करावा, जसं की वृश्चिक, धनु, मकर, मीन, वृषभ आणि कर्क या राशींचे जोडीदार किंवा भागीदार निवडले तर त्यांचा पुढील जीवनक्रम हा व्यवस्थित असतो. कन्या राशीच्या व्यक्ती चिकित्सक आणि दूरदर्शीपणा या गुणामुळे जीवनात खूप पुढे जाऊ शकतात. बुधाची अचाट स्मरणशक्ती, रवीची नीतिमत्ता आणि चंद्राची उत्तम कल्पनाशक्ती व भावुकता आणि मंगळाचे धैर्य हे गुण कन्या राशीच्या लोकांमध्ये आढळून येतात.
उत्कृष्ट बुद्धिमत्ता, बुद्धिचातुर्यपणा, हजरजबाबीपणा, उत्तम निरीक्षण शक्ती, विनोदी वृत्ती अशी वैशिष्ट्ये कन्या राशीची आहेत. या राशीच्या व्यक्ती बुद्धिमान, कल्पनावृत्तीच्या ज्ञानी, भरपूर बडबड करणाऱ्या, स्वप्नाच्या दुनियेत वावरणाऱ्या असतात. देशभ्रमण करणारी, नेहमी आनंदी, हसत बोलणाऱ्या या राशीच्या व्यक्तीला चांगल्या व स्वादिष्ट व चवदार पदार्थांची आवड असते. दुसऱ्याला मनाचा थांगपत्ता न लागू देता बोलणारी अशी ही राशी आहे. कन्या राशीच्या लोकांमध्ये संशयी वृत्ती तसेच अतिचिकित्सक व अविश्वास व्यक्त करणारी प्रवृत्ती राहते. विद्वान लोकांशी ओळख असणारी ही व्यक्ती कधी कधी निष्काळजीपणाने वागणारीही दिसून येते. मनात थोडा गोंधळ असला तरी खूप चांगलं संशोधन करू शकतात. काही वेळेस स्वतःहून संकटे ओढवून घेतात. सुबत्ता असली तरी संशयी स्वभावामुळे जीवनात आनंद उपभोगता येत नाही. कन्या राशीच्या व्यक्ती विद्वान, शास्त्रव्यासंगी, पत्रकार वृत्तीचे दिसून येतात. ही राशी द्विस्वभावी वृत्तीचे असल्याने हे लोक आपली मते सतत बदलणारे दिसून येतात. यांच्यात वैचारिक गोंधळ दिसून येतो. बुधाच्या प्रभावामुळे या व्यक्ती लेखन करणारे लेखक, कवी, छापखान्याशी संबंधित व्यवसाय करणाऱ्या व्यक्ती कन्या राशीच्या दिसून येतात. तसेच बँकेत नोकरी करणारे, शेअर मार्केटमधील ब्रोकर्स, गुंतवणूक विषयी सल्ला देणारे सल्लागार आदी व्यक्ती कन्या राशीचे दिसून येतात. कायदेविषयक सल्ला देणारे किंवा वादविवादाशी संबंधित वकिली करणारे लोक, सरकारी नियमांची माहिती करून त्याविषयक छाननी करून योग्य सल्ला देणाऱ्या व्यक्ती बुधप्रधान व कन्या राशीच्या दिसून येतात. प्रकाशमय व्यवसाय, प्रिंटिंग व्यवसायाशी किंवा उद्योगाशी संबंधित सर्व प्रकारच्या बाबी हाताळणाऱ्या व्यक्ती कन्या राशीच्या असतात. कन्या राशीच्या कर्मस्थ मिथुन ही बुधाची रास असल्यामुळे या राशीचा स्वामीसुद्धा बुध असून बौद्धिक क्षेत्रात प्रामुख्याने या व्यक्ती आढळून येतात. या व्यक्ती कल्पनाशक्तीच्या भराऱ्या मारणाऱ्या असल्यामुळे कलावंत मंडळीही या राशीचे दिसून येतात. निरनिराळ्या प्रकारच्या कागदांची निर्मिती करणारे कारखानदार, साखर उद्योग इत्यादी क्षेत्रात या व्यक्ती प्रामुख्याने दिसून येतात. कर्मेश बुध षष्ठ स्थानात किंवा कर्मस्थानात शनी असेल तर या व्यक्ती वरील उद्योगामध्ये नोकरी करणारे आढळून येतील. कन्या राशीत रवीचे नक्षत्र, चंद्राचे नक्षत्र आणि मंगळाचे नक्षत्र येत असल्यामुळे यांचाही प्रभाव थोड्याफार प्रमाणात यांच्या करिअरवर सुद्धा दिसून येतो. रवीमुळे सरकारी क्षेत्रात किंवा प्रशासकीय क्षेत्रातही या व्यक्तींचे करिअर दिसून येईल. हे नोकरी किंवा व्यवसायात असे दोन्ही स्वरूपाचे असू शकते. चंद्राचे हस्त नक्षत्रात असल्यामुळे जल उद्योग, पाण्याच्या उद्योगात तसेच दुग्ध व्यवसाय किंवा रसायन उद्योगात सुद्धा काही प्रमाणात या राशीच्या व्यक्ती आढळून येतात. मंगळाचे चित्रा नक्षत्र या राशीत असल्यामुळे प्रत्यक्ष वयापेक्षा तरुण वाटतात. व्यवसाय किंवा नोकरी करणारी व्यक्तीसुद्धा बुधाच्या अंकित असणाऱ्या कन्या राशीच्या दिसून येतात.
या राशीची व्यक्ती बौद्धिक क्षमतेच्या दृष्टीने उत्तम अशा असल्यामुळे वरीलपैकी कोणत्याही क्षेत्रात असू देत, त्या व्यक्ती प्रत्येक क्षेत्रात ठसा उमटवतात. कन्या राशीच्या व्यक्ती अति महत्त्वाकांक्षी असतात, भावुकही असतात आणि विचार न करता मनाला पटेल तेच काम करतात. या राशीच्या अधिक व्यक्ती संकुचित, लाजणाऱ्या आणि झिडकारून टाकणाऱ्या मानल्या जातात. आरोग्याच्या बाबत पचनक्रिया तसेच पोटासंबंधी आजार या राशीच्या लोकांना पाहायला मिळतात. पायाचे आजार या राशीच्या व्यक्तीमध्ये असतात. हे आपल्या योग्यतेच्या बळावर उच्च पदापर्यंत पोहोचतात. प्रतिकूल परिस्थितीत सुद्धा यांना घाबरवू शकत नाही आणि हे चातुर्याने पुढे जात राहतात. बुध ग्रहाचा प्रभाव यांच्या जीवनावर स्पष्ट दिसून येतो. चांगले गुण, विचारपूर्ण जीवन, बुद्धिमत्ता या राशीच्या लोकांमध्ये पाहण्यास मिळते. शिक्षण आणि आयुष्यात यश प्राप्त झाल्यामुळे यांच्या स्वभावातील चांगुलपणा कमी होत नाही, कारण नम्रता यांचे स्वाभाविक गुण आहे. यांना विनाकारण क्रोध येत नाही, परंतु कधी आला तर लवकर शांत होत नाही. हे भाषण देण्यात आणि एखाद्या विषयावर चर्चा करण्यात माहीर असतात. नातेवाईकांकडून यांना विशेष लाभ होत नाही. तसेच यांचे वैवाहिक जीवन सामान्य राहत नाही. यांचे प्रेमसंबंध यशस्वी होत नाहीत. जवळच्या लोकांसोबत यांचे वाद चालूच राहतात. हे लोक धार्मिक विचारांवर श्रद्धा ठेवणारे असतात. यांना भरपूर प्रवास करावा लागतो आणि हे परदेशात जाण्याची शक्यता राहते. यांची कोणत्याही व्यक्तीसोबत सहज मैत्री होऊ शकते.